चला तर मग कोणाला खायची आहे आज दम बिर्याणी? तर दम बिर्याणीसाठी आपण काय काय घेतलेलं आहे? एक किलो चिकन घेतलेलं आहे, चार कांदे कापून घेतलेले आहेत, लसूण घेतला आहे, अद्रक घेतलं आहे, जिरा घेतला आहे, थोडीशी साखर आणि मीठ घेतलेली आहे आणि बिर्याणी मसाला, लाल मसाला, हळद आणि गरम मसाला घेतला आहे, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, भरपूर अशी आपण कोथिंबीर घेतलेली आहे, वाटीभर दही घेतलेलं आहे, साईडला आपण पुदिना भरपूर असा पुदिना घेतलेला आहे बघा. आणि एक किलोपेक्षा थोडंसं अर्धे वाटी कमी आपण तांदूळ भिजत घातलेले आहेत. पाणी आपण ठेवलेलं आहे तांदूळ उकडून घेण्यासाठी, भात बनवून घेण्यासाठी. तर कढईमध्ये आपण तेल घालून आपण मसाला करायला घेतो आहे. तर आपण हा कांदा घालून छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. एकदम लाल होईपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे, त्याचा छान टेस्ट येते. त्याच्यामुळे आपण एकदम हे बघा असं करपवायचा आहे, चांगला ब्राऊन कलर झालेला आहे, तो आपण काढून घ्यायचा आहे कढईमधून आणि एक साईडला पसरवून ठेवायचा आहे छानपैकी. आता आपण तुम्हाला दाखवलेला मसाला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर आलं आणि जिरा वगैरे सगळं जे साहित्य आहे ते सगळं आता मिक्सरमध्ये एकत्र आपण वाटून घेणार आहोत. हे बघा, आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरव्या मिरच्या. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता, सगळ्या एवढ्या मिरच्या टाकल्या तेवढ्या तुम्ही टाकायला पाहिजे असं काही नाही. कोणाला तिखट कमी लागतं तर थोडंसं पाणी घालून आपण हा मसाला छान वाटून घेतलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण कांदा काढून घेतला होता, त्याच कढईमध्ये आपण मसाला घालून परतून घ्यायचा आहे छान. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण हा मसाला वाटून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे, सॉरी. ते बघा छान परतलेला आहे मसाला. कढई स्टीलची असल्यामुळे ती थोडी करपते, पण तिकडे तुम्ही लक्ष देऊ नका. छान आपला मसाला तयार होत आहे, बघू शकता तुम्ही. आता त्याच्यामध्ये आपण जे काढलेले मसाले आहेत, लाल मसाला, गरम मसाला, हळदी पावडर, हे सगळं टाकून छान भाजून घ्यायचं आहे पुन्हा एकदा, म्हणजे त्याला छान कलर येईल. आपल्याला लाल मसाल्यामुळे छान कलर येतो. आपण ह्याच्यामध्ये अजिबात कलर वापरलेला नाही आहे. बिर्याणी मसाला घालून घेतला आहे आपण दोन चमचे, दोन तीन चमचे तुम्ही घालू शकता. छान परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला तेल हवं असलं तर तुम्ही तेल जास्त घालू शकता त्याच्यामध्ये, आम्ही जास्त तेल घातलेलं नाही आहे. थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं म्हणजे त्या मसाल्याला ओलावा येतो. आणि तेल नसेल घालायचं तर थोडंसं तुम्ही अर्धा कप त्यात पाणी घालून मसाला छान परतवून घ्या, कारण तो शिजला पाहिजे आणि त्याला कलर पण आला पाहिजे, म्हणून ते चांगलं परतवून शिजवून घ्यायचं आहे. तुमच्या चवीनुसार त्याच्यामध्ये तुम्ही मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा छान हलवून घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही कसुरी मेथी घालू शकता. तर कसुरी मेथी घातलेली आहे, पुदिना घातलेला आहे आणि कोथिंबीर पण घातलेली आहे. पुन्हा एकदा छान परतवून घ्यायचं आहे आणि थोडंसं काढून ठेवायचं आहे, कारण नंतर बिर्याणीच्या वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. हे बघा, धुतलेले तांदूळ गरम पाण्यामध्ये आपण आता उकळवून घेणार आहोत. तांदूळ तांदूळ पूर्ण शिजवून घ्यायचा नाही आहे.
आणि चवीनुसार तुम्ही त्याच्यात मीठ घालायचं आहे. पाणी आपण नंतर काढून घेणार आहोत म्हणून जास्त पाणी ठेवलेलं आहे. मसाला आपला तयार झालेला आहे. भाजून घेतलेला कांदासुद्धा आपण त्याच्यामध्ये घालत आहोत. कांदासुद्धा आपण थोडासा बाजूला काढून ठेवलेला आहे. त्याच्याचमध्ये आपण चार चमचे दही घालत आहोत. आता हे छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. दोन लिंबाचा ज्यूस घालत आहोत आपण त्याच्यामध्ये. छान परतवून घ्यायचं आहे. खूप छान असा मसाला आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. भात आपला झालेला आहे, पूर्ण शिजवायचा नाही आहे. छान असे दाणे दाणे दिसत आहेत मस्त. आता आपल्याला पाहिजे तेवढा मोठा टोप आपण घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण मसाला घालायचा आहे. त्याच्यात आम्ही तेल वगैरे काही घातलं नाही, तुम्हाला पाहिजे तर थोडं तुम्ही तेल घालू शकता. तर ह्याच मसाल्यामध्ये आता आपण हे चिकन घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला तांदळाचा वरून लेअर द्यायचा आहे. आता छान आपण हाताने पसरवून छान लेअर करून घ्यायचा आणि आपली बिर्याणी छान दमला ठेवलेली आहे. बघा, उरलेलं जे साहित्य होतं, कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा, हे सगळं आपण वरून घातलेलं आहे. थोडंसं लवंग वगैरे दाखवायचं विसरलं, लवंग आणि मिरी पण थोडीशी घालायची आहे मसाल्यामध्ये, ते दाखवायचं विसरलं, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या. आणि छान असा कॉईल पेपर लावून झाकून ठेवायचा आहे. बारीक गॅस करून स्लो गॅसवर आपण तवा ठेवायचा आहे आणि तो टोप दम देण्यासाठी आपल्याला आता गॅसवर ठेवायचा आहे. तर आपण तो तीस मिनटंपर्यंत तरी तो आपल्याला बारीक गॅसवर आपल्याला ठेवायला पाहिजे. ते बघा, तीस मिनटं झालेले आहेत, तर आपली बिर्याणी तयार आहे, दम बिर्याणी. बघा छान दिसतंय, कलर पण छान आला आहे. आणि भात तर तुम्ही बघू शकता, असे लांब लांब बासमती दाणे दिसत आहेत आणि कापसासारखा व्हाईट दिसत आहे. ह्याच्यामध्ये आपण अजिबात कलरचा किंवा सोड्याचा वापर केलेला नाही, त्या तरीसुद्धा छान कलर आलेला आहे. बघा, मस्त वाटते ना बिर्याणी. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही ही बिर्याणी करून बघा. दम बिर्याणी सगळ्यांनाच येते असं काही नाही, पण प्रत्येकाच्या हाताची एक वेगळी चव असते. तर तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.